ODIमध्ये 50 शतक झळकवणारा virat Kohli, त्याच्या आयुष्यात एक डाऊनफॉल आलता, तो आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि इपिक स्टोरीमध्ये हा पहिला दिवस आहे आपला. पहिल्या दिवसामध्ये विराट कोहलीची आपण डाऊनफॉलची कहाणी पाहत आहे. तर तुम्ही व्हिडिओला नक्की पूर्ण पहा, जास्त काही व्हिडिओ मिनिटाचा नाही. तर व्हिडिओला सुरुवात करू. वर्ष 2016मध्ये T20 world cup 2016मध्ये भारत विरुद्ध वेस्ट इंडिज सेमीफायनलमध्ये भारताला वेस्ट इंडिजने मात दिली. त्यानंतर धोनीने कॅप्टन्सीकडून रिटायरमेंट केले आणि 2017मध्ये चॅम्पियन्स ट्रॉफी होती, त्यात virat Kohli कॅप्टन होता. त्यात पाकिस्तानकडून मात भेटली. आणि त्यानंतर 2019 वर्ल्ड कप तुम्हाला माहिती असेल की न्यूझीलंडकडून भारताला मात दिली. त्यानंतर virat Kohli कॅप्टन होता, तेव्हा तो जो क्षण होता तो माझा हृदय स्पर्शी झाला होता, कारण की मी पण तो मॅच बघत होतो. आणि जेव्हा MS Dhoni run out झाला, त्यानंतर भारताने पण मॅच गमावलं आणि न्यूझीलंड 2019च्या फायनलमध्ये गेले. आणि त्यानंतर खरा डाऊनफॉल virat Kohli झाला तो म्हणजे 2019 टेस्ट मॅच ईडन गार्डनमध्ये लास्ट सेंचुरी ऑफ virat Kohli. त्यानंतर एक पण सेंचुरी आली नाही. 2020मध्ये जेव्हा T20 world cup 2022मध्ये India group स्टेजवर आला, त्यानंतर विराट कोहलीला जबरदस्तने कॅप्टन्सीवरून हटवलं आणि त्यानंतर विराट कोहलीचा खरा आयुष्यातला डाऊनफॉल झाला. IPL गेल, IPL आले, कोरोना आला त्यामध्ये आणि त्याचमध्ये कोरोनाची वॅक्सिन पण बनली, पण 2020-21मध्ये विराट कोहलीचं एक पण शतक आले नाही. त्यावेळेस त्यांना जे मोठे क्रिकेट एक्सपर्ट होते ते पण म्हणे की विराट कोहलीचं आता करिअर संपलं आणि आयुष्य करिअर संपलं. त्यानंतर virat Kohli एक डोमेस्टिक प्लेअर आहे आणि असे ते म्हणतात, कारण की virat Kohli तर रन बने पण मात्र 50 की 20, 30 असेच रन बने. जे टेस्ट मॅचमध्ये एक पण शतक नाही आलं होता. जवळपास 2 वर्ष नाही आला, 21मध्ये नाही आला आणि 20मध्ये पण नाही आला. त्यानंतर आपली RCB टीममध्ये पण काही फॉर्म राहिला नाही आणि IPLमध्ये पण एक शतक नाही झालं. लास्ट शतक 2019मध्ये आलं ते किंग्स इलेव्हन पंजाबच्या कोलकाताच्या विरुद्ध, सॉरी. आणि त्यानंतर जो सर्वात उगम झाला म्हणजे विराट कोहलीचा खरा कमबॅक झाला तो म्हणजे 2022 एशिया कप एक एशिया कप अगेन्स्ट अफगाणिस्तान विरुद्ध एक शतक आलं. त्यानंतर तिथून खरा विराट कोहलीचा एक पूर्ण आगमन झालं आणि तेव्हा माहीत पडलं की virat Kohli एक अंडर क्लास प्लेअर आहे. आणि त्यानंतर जेव्हा एक ही सिरीज होती ऑस्ट्रेलियाविरुद्ध, तिथे पण आपला मास्टर क्लास दाखवला आणि खरा मास्टर क्लास दाखवला तो म्हणजे 2022 वर्सेस पाकिस्तान, जिथे 18 बॉलमध्ये 48 रनची गरज होती, तिथे विराट कोहलीने ते मॅच काढली. आणि तिथे समजलं की विराट कोहलीने मॅच काढल्यानंतर तो प्लेअर कोणत्या फॉर्मचा आहे. तर सर्व म्हणत होते पण virat Kohli असा प्लेअर आहे जो आपल्या नशीबला पण हरू शकते. त्यानंतर BGT border Gavaskar ट्रॉफीमध्ये अहमदाबादमध्ये पण एक चांगली सेंचुरी आली. त्यानंतर एक चांगला चांगला प्रदर्शन म्हणजे IPLमध्ये पण लगातार 2 शतक मारले, एक सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध आणि एक आपल्या गुजरात टायटन्स विरुद्ध. पण फायनल RCBमध्ये प्लेऑफमध्ये झाले नाही. परंतु Virat Kohli जो Virat Kohli चा खरा फॉर्म आला होता 2020मध्ये, त्यानंतर 2023मध्ये चांगला प्रदर्शन करत आला. त्यानंतर 2023मध्ये एशिया कपमध्ये पाकिस्तानविरुद्ध एक धमाकेदार शतक आणि त्यानंतर जो अंडर क्लास प्लेअर तो वर्ल्ड कपमध्ये अगेन्स्ट ऑस्ट्रेलिया जिथे 3 रनवर 2 विकेट गेल्या होत्या. त्यानंतर Virat Kohli आली तेव्हा पारी सांभाळून एक मॅच विनर पारी खेळली. नंतर अगेन्स्ट 2023मध्ये बांगलादेश विरुद्ध वर्ल्ड कपमध्ये पण एक शतक आणि त्यानंतर साऊथ आफ्रिका. त्यानंतर Virat Kohli चा मास्टर क्लास राहिला नाही आणि Virat Kohli एक से एक बढिया प्रदर्शन करत आला. त्यानंतर Virat Kohli आपली मास्टर क्लास दाखवली आणि तिथे खरा कमबॅक झाला. जे लोक Virat Kohli ला म्हणे तू रिटायर घे आणि तू काही करू शकत नाही, आता तुझा करिअर संपलं, तिथे Virat Kohli ने आपला मास्टर क्लास दाखवले आणि Virat Kohli म्हटलं की मी किंग कायसाठी आहे. तर हे होती Virat Kohli ची एक इपिक स्टोरी. आम्ही तुम्हाला रोज इपिक स्टोरी सांगणार आहे. हे Virat Kohli होती. तर तुम्ही सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.